नमस्कार फ्रेंड्स, HomeCookच्या किचनमध्ये मी आणि माझी आई तुमचं मनापासून स्वागत करत आहोत. आता आपला गणपतीचा सण जवळ आलेला आहे, त्यामुळे आजच्या रेसिपीजमध्ये माझी आई तुम्हाला इथे वेगवेगळ्या प्रकारामध्ये उकडीचे मोदक करून दाखवणार आहे. उकड कशी काढायची आणि सारण कसं बनवायचं त्याची डिटेल व्हिडिओ आहे ती आम्ही आमच्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या एंडिंगला भेटेल किंवा वरती आय बटनवरती देखील तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक भेटेल. तर आता आपण इथे डायरेक्टली आपले हे वेगवेगळ्या आकारामधले मोदक आहेत ते इथे बनवण्यासाठी घेऊयात.
असं आकार कर द्यायचा आणि मग आता पाणी आणि तेल मिक्स करायचा,
पेढ्यासारखा एक त्याचा गोळा करून घ्यायचा. आधी बोटांना व्यवस्थित पाणी आणि तेल लावून घ्या. त्यानंतर त्याची एक
मिक्स करायचा आणि बाजूनी त्याला बाजूनी पहिला आकार द्यायचा. आता आकार द्यायचा अंगठ्याचा आणि बोटांचा वापर करायचा. अंगठा आतून बाजूने, समोरच्या बाजूने अंगठा.
आणि मधली पारी आहे ती पहिला स्टार्टिंगला आईने थोडीशी जाड ठेवलेली होती आणि त्यानंतर ती हळूहळू आपण ती देखील थोडीशी पातळ करून घेणार आहोत.
आता मी हळूहळू आतली पाळी पातळ करते.
पण ही अशी वाट्या वाटी केली आणि त्यानंतर त्यामध्ये सारण घातलं तर ते मोदक वळण्यासाठी थोडे इझी जातात.
परत वरती आकार द्यायचा थोडा. आता आपण पहिलं सारण भरून घ्यायचं. कोणी कोणी अगोदर पाकळ्या पाडतात, नंतर सारण भरतात. तुम्हाला जसं जमेल तसं करा.
आता इथे सारण भरून घेतलेलं आहे आणि आपण इथे आता पाकळ्या पाडण्यासाठी घेणार आहोत. जेवढी लहान
पाकळ्यांचा ह्या तीन बोटाचा उपयोग करायचा आहे.
जेवढी लहान पाकळी तुम्हाला पाडता येईल ना तेवढेच मोदक आहेत ते दिसण्यासाठी अतिशय सुंदर दिसतात. आणि किती पाकळ्या पाडायच्या तरी?
किती आता कोणाला नवीन असेल तर पाच पाकळ्या पाडल्या तरी पण चालू शकतात. आता दहा बारा कधी पंधरा पडतात.
इथे आईने पटणी तांदूळ हा वापरलेला आहे पिठासाठी. तुम्ही आंबेमोहरचा तांदूळ वापरू शकता किंवा जे रेशनचे तांदूळ असतात त्याचे देखील मोदक अतिशय सुंदर बनतात.
आणि आता खालून वर यायचा
आणि मोदक आहे तो थोडासा उचलून घ्यायचा प्रत्येक वेळेला, म्हणजे तो फिरत फिरवायचा.
आणि फिरवायचा, एकाच बाजूने फिरवायचा. जर पीठ इथं जास्त वाटत असेल तर वरून पीठ काढायचं.
तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा हा आईने मोदक इथे बनवलेला आहे ते. आई आता इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारमध्ये मोदक करून, करून दाखवणार आहे. पहिला आपण कोणत्या प्रकारामध्ये करणार आहोत?
गोट घालून दाखवतो. गोट गोटीचा साईडनी हा
म्हणजे साईडनी जे डिझाईन असते त्याला गोट घातलेले मोदक असं म्हणतात. इथे थोडासा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि तो थोडासा गोल करून झाल्यावरती त्याला थोडासा दाबून घेतलेला आहे.
थोडासा हा जाडसर ठेवायचा आहे. हा एकदम पाळी पातळ नाही करायची,
जशी नॉर्मल मोदकासाठी वाटी करून घेतो तशी वाटी आईने ते बनवून घेतलेली आहे.
पण तो थोडासा पातळ नाही, पापड जरा जाड ठेवायला लागेल.
आधी आपण नॉर्मल मोदकाला जशी कळी पाडून घेतो तशी कळी पाडून घ्यायची आणि नंतर जो साईडनी पीठ राहील ना त्याला आपल्याला इथे डिझाईन पाडायची आहे.
आता याचे पीठ असं बाजूने करून घ्यायचं.
आणि खूप जास्त दाबू नका, नाहीतर आपल्या वरच्या कळ्या आहेत ना त्या पूर्ण मिटून जातील.
आता आता आपण त्याला गो गोड घालायची. हे बघा, अशी प्रकारे गोड घालत जायचे आणि पीठ असा बाजूला काढायचा. हे करायचं, हे दोन बोटांचा उपयोग करायचा.
थोडंसं दाबायचं, हां दाबायचं म्हणजे पीठ बाहेर येईल आणि दुसऱ्या अंगठ्याने लगेच वरती फिरवायचं ते. एकदम बारीक अशी गोट घालून घ्या, म्हणजे तो मोदक दिसण्यासाठी अतिशय सुंदर दिसतो. किती सुंदर असा आपला हा गोट घातलेला मोदक आहे तो इथे रेडी झालेला आहे. आता नेक्स्ट कोणत्या टाईपमध्ये आई बनवून दाखवणार आहेस?
फुलाचा मोदक दाखवतो. आता आपण जसं मोदक बनवले तसंच मोदक बनवून घेऊया.
इथे आईने आधी नॉर्मल टाईपमध्ये हा मोदक बनवून घेतलेला आहे.
मोदक बनवले.
आता आपण ह्याला फुलाच्या पाकळ्या काढायच्या आहे आणि कशी पाडायची आहे दाखव इथे.
आता आपल्याला या या पाकळ्या हे हे जे भाग आहे ना हा बाहेर काढायचा.
हां, म्हणजे त्याला पाकळीचा व्यवस्थित असा आकार द्यायचा आहे.
असं सुंदर एकदम आपला मोदक तयार झाला.
हम्म. आता इथे आपल्याला एक डबल डेकरमध्ये मोदक करून दाखवणार आहे, जो थोडासा बनवण्यासाठी कठीण आहे पण दिसण्यासाठी अतिशय सुंदर असा दिसतो हा. आधी आपल्याला पुन्हा पीठ मळून घ्यायचं आहे.
याच्यासाठी थोडासा जास्तीचा पीठ लागेल. पीठ थोडं जास्त घेतलं.
जसं आपण आधी नॉर्मल मोदक करून घेतो ना तसंच करून घ्यायचं आहे. ह्या मोदकामध्ये जी वरची पाकळी आहे ना ती पण थोडीशी आपल्याला आधी जाड ठेवायची आहे, आणि कारण की आपण जो वरती पीठ येणार आहे ना त्यावरती दुसरा मोदक बनवणार आहोत.
खालचे आपण जशी साध्या मोदकाला घेतले तसंच घ्यायचं.
ही आईने अशी थोडीशी जाडसर अशी याची वाटी करून घेतलेली आहे. त्यामध्ये आईने इथे सारण भरून घेतलेलं आहे. थोडं आपल्याला जाडसर अशा इथे आता कळ्या पाडून घ्यायच्या आहेत.
कळ्या पाडून झाले की आपल्याला नॉर्मल जसं आपण मोदक फिरवून घेतो ना तशाच प्रकारे हा इथे बंद करून घ्यायचा आहे. आणि हे पीठ जास्त असं वरती बाजूने खेचून घ्यायचं आहे, कारण की आपण वरती दुसरा एक मोदक करणार आहोत. आणि वरतीच दुसरी एक मोदकाची वाटी बनवून घ्यायची आहे. इथे पीठ कमी वाटत असेल तर आपण ॲड करू शकतो ना.
थोडंसं पीठ मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे.
जर वरती भरपूर पीठ असेल ना शिल्लक तर वरती वरतून असं सेपरेटली ॲड करायची गरज नसते.
त्याच्या
वरती पण आपल्याला आता इथे छोटीशी वाटी करून घ्यायची आहे.
त्यामध्ये सारण घालायचं आता.
अगदी लहान लहान अशा आपल्याला इथे कळ्या काढून घ्यायच्या आहेत. खूप जास्त कळी नाही पडणार, चार ते पाच आपण कळ्या इथे काढणार आहोत, कारण की वरती पीठ आहे ते खूप जास्त प्रमाणात असं शिल्लक नाही आहे.
सहा पाकळ्या पडल्या.
हा आपला आता इथे डबल डेकरचा असा मोदक रेडी झालेला आहे. दिसण्यासाठी हा फार सुंदर आहे. थोडासा टाइम लागतो जास्त बनवण्यासाठी, पण हा अतिशय सुंदर असा आपला मोदक रेडी झालेला आहे.
अशा प्रकारे आईने तुम्हाला इथे टोटल चार प्रकारामध्ये वेगवेगळ्या आकाराचे मोदक आहेत ते इथे बनवून दाखवलेले आहेत. तुम्हाला जर आमची ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि आमची ही व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.